औ, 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 पडायला लागलो होतो आम्ही. थांब दादा, थांब
बसली नाही का?
थांब.
बस झाले. फाटका टाकतील फाटका.
घरातलं टाकलं तर एवढं मोठं होईल फळ. मग म्हणताना हे काय आहे नेमकं, पेरू आहे का पपई आहे?
आता का किती माणसांनी खावा ते.
होय, नाही नाही, असं लांब लांब झालंय भोपळ्यासारखे होय म्हणतात, पेरू आहे का पपई आहे?
नाही नाही, खूप सुंदर आहे ते. आजूबाजूचं खूप छान आहे ते.
नाही माहिती तुला, मी करून दाखवून. मोठा शर्ट पाहिजे त्याला, ते आपोआप वरती जातं बाळा.
बघू बघू, तू दाखव ना.
ते जादू करायचं होतं आम्ही लहानपणी. हॅलो, गुड इव्हिनिंग, कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. तर चला मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत साडेचार आणि आज आहे संडे. खूप उशिरापर्यंत माझं काम चालू होतं, कारण आठवडाभराचं पेंडिंग काम मी काल आज दोन दिवस करत असते.
आई,
तर आत्ता जस्ट आंघोळ झाली ती माझी. काय बाळा?
काय करते?
काय नाही. आणि बाहेर मी आणि माऊ बसलेलो होतो, तर नंदेचा फोन आला की यायचं का शेतामध्ये, वातावरण इतकं भारी झालेलं आहे बाहेर. तर म्हणे चला वडापाव पार्टी करणार आहेत. तर म्हटलं चला जाऊयात. आणि माझ्या आवडीची भेळ पण मी सांगितली. म्हटलं ताई भेळ, सॉरी जिलेबी, मला जिलेबी खूप आवडते आणि भेळ पण खूप आवडते. तर ताईंना मी सांगितलं की जिलेबी पण घ्या, आम्ही हक्काने सांगतो एकमेकींना. <laughs> तर त्यांनी जिलेबी पण ऑर्डर केली. माझे जाऊ, माझे भाया सर गेलेले आहेत कामानिमित्त बाहेर, आणि माऊ मी जाणार आहोत.
काय बोलली?
माऊचं आवरायचंय,
अय्यो अय्यो,
तर आम्ही जाणार आहोत आता शेतामध्ये. आणि पा आभाळ आलेलं आहे खूप, पाऊस येत नाही, दोन तीन दिवस झाले आभाळ येते, मस्त वातावरण झाले.
मोठा कुठं माणूस. छान.
छान छान छान.
असं का, असं का?
चल चल आवर, चल पटकन.
मला
तर चला जाऊयात आता शेतामध्ये.
कसं?
तर चला आता आम्ही चाललेलो आहोत, माऊ आणि मी. चल कुकी आत हो, चल कुकी आत हो, कुकी आत हो.
ओके, आहे बघ.
आणि हा पहा माझा गुलाब,
शंकर
माझा गुलाब, इतके फुलं आलेत त्याला.
बघा तुम्ही.
पहा पहा आमचा गुलाब, प्रचंड फुलं आलेत त्याला. आणि विशेष म्हणजे ह्यावेळेस त्याला काहीही खत टाकलेलं नाही, फक्त पावसाच्या पाण्यामुळे बहरलाय तो.
आई ग, चल ना
आणि आता माऊन मी चाललेलो आहोत. माऊ तू पिशवी धरी, धर हे धर, एकच पिशवी आहे आणि त्याच्यात तुझी बॉटल आहे.
का मला.
आम्ही रोडपर्यंत जाणार आहोत पायी. आणि इथे अजून एक गुलाब आहे, हा पहा, खूप सारे फुलं आले त्याला सुद्धा. आणि हे दोन्ही देशी गुलाब आहेत, याची काडी लावली तरी येते. आणि जवळपास दीड वर्ष झाले आईने त्याच्या काड्या लावलेल्या होत्या. तर आता ते खूप त्या मानाने चांगले मोठे झालेले आहेत. माऊ पळू नको. दिंडी चाललेली इथून.
हसत खेळत बायना लावेल तुळस, हसत खेळत बायना लावेल तुळस, बायना लाविली तुळस, हसत खेळत बायना लाविली तुळस. तुळशीचे पान माझ्या विठोबाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठोबाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठोबाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठोबाचे ध्यान. हसत खेळत बायना लावेल तुळस, हसत खेळत बायना लावेल तुळस, हसत खेळत बायना लाविली तुळस.
ओळखीच्या बाया होत्या त्याच्यामध्ये आमच्या कॉलनी मधल्या. आणि माऊन मी आलेलो आहोत नगर रोडला.
पाणी प्यायचंय.
पाणी घे ना.
तर ना
थांब थांब. माझ्या जाऊन त्या बसू राहिले तिथून आणि आता गाडी इकडे.
मला मला शिकू नकोस.
<laughs> चल पटकन माऊ.
चला आपलं पण.
नको पळू, नको पळू माऊ, गाड्या येतात माऊ. थांब जरा, इकडे चल चल.
हम्म.
चल. साईदादा आणि मी चाललेलो आहोत टू व्हीलरवर.
बाकीचे सगळे फोर फोर व्हीलरमध्ये गेलेत आणि साईश आणि मी चाललो आहेत गाडीवर.
आता माऊ बसलेली आहे मोठ्या गाडीत आणि आम्ही चाललो टू व्हीलरवर.
मला गाडीवर खूप आवडतं आणि तो एकटाच चाललेला होता, तर म्हटलं चल मग आपण दोघंही जाऊयात. माझा भाचा लागतो तो, नंदेचा मुलगा. आणि गाडी बा मोठी गाडी मागे आणि आम्ही पुढे असं चाललेलो आहोत. आता हा आहे हत्राळला आहे शेती, तर हत्राळचा रोड आहे हा. आणि सध्या बाभळगावमधून चाललेलो आहोत आम्ही. बाभळगावच्या पुढे गेल्यानंतर वायकर वस्ती म्हणून माझ्या मैत्रिणीची शाळा लागते.
माती ना मातीवरून
खूप सुंदर अशी शाळा तिने तयार केलेली आहे आणि बघण्यासारखी आहे, आकर्षक आहे आणि विशेष म्हणजे मुलंही खूप हुशार आहेत.
सावकाश खडे ना खडे माती.
तर वायकर वस्तीची शाळा.
ही आहे आमची वायकर वस्तीची शाळा.
आणि ही पहा, मी काही दिवस इथे काम पण केलेलं आहे.
इथं माझी मैत्रीण ज्योती आधार कार्यरत आहे.
डेप्युटेशनवर माझं काही दिवस काम पण झालेलं आहे या शाळेवरती.
आणि काही दिवस मी सुद्धा होते इथे.
अशी ही वायकर वस्तीची सुंदर अशी शाळा, वारली पेंटिंग सुंदर केलेली आहे त्यांनी कंपाऊंडवरती.
सुंदर अशी शाळा आहे आणि खूप छान आहे या शाळेची.
आणि साईश आणि मी चाललेलो आहोत आता शेताकडे.
चला आम्ही चाललोय आता शेतामध्ये.
आणि मागे आहे गाडी आमच्या आईची. <laughs> मला अशा मातीत तर लय भीती वाटते भाऊ दादा. सावकाश बर का.
हा, सेंटर धरून चालतो, सांगता नाही येत कधी सटकन गाडी.
हम्म.
हो.
धूळ धूळ किती धूळ आहे बघ ना.
हम्म.
अशा मातीत तर लगेच स्लिप होते टायर आहे ना, असं जागेवरच गरकन फिरतं.
डोळ्यातून पाणी यायला लागलं.
हम्म हम्म. औ, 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 पडायला लागलो होतो आम्ही.
नाही,
थांब दादा थांब
बसली नाही का अजून?
थांब. हा बसले, चल वाचलो. मी म्हटलं होतं मातीमध्ये फिरत टायर. हळूचा का घेऊ मी?
हा. जमतंय बाई. एक महिन्यापेक्षा जास्त झाली मी थांबलो पाहिजे आता.
हा दोघं पडतो ना बाबा.
मी डॉक्टर आहे.
डॉक्टर आहे सोबत पुढं. एमर्जन्सी किट असेल होय.
नाही, गाडीत नाहीये.
नाही का फर्स्ट एड.
काहीच नाही. काय गोळ्या असतील.
हम्म. तर हे आहेत वांगे. वांग्याची शेती केली होती आता, भरपूर सारे वांगे निघत होते. हे पहा, अतिशय हेल्दी आणि इतकं उत्पादन निघलं ह्या वांग्याचं. मोती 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 इकडे चल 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 मोती मोती चल. आला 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 आला. काय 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 गाडीत टाकायचंय <laughs>
नाही, तिकडे नेऊन बांधावं लागेल.
नाही नाही, तो नाही, त्याला हे येतं बाळा, त्याला किडे येत.
चल चल, उठ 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 उठ. ती आता उठणारच नाही.
त्याला किडे येत, किडे येत बाळू. ते काय असतात गोमा का काय?
गोमाशा.
हा
याला का मोतीला?
बघतो अनु, बघतो तो बघ ना, तो बघ ना.
मुद्दामून ते काय बघितलं ना, दोनदा झाले ती काय.
मी जाणार नाही.
हा ना,
जायचंच नाही तो, खाली लोळतोय लगेच.
का बरं
तिकडे जायला नाही त्याला, इथंच थांबायचं.
जात नाही का घरी ताई?
माऊ कर ना बाई बस.
अगं मी आले ना मग अनु, त्याच्यामुळे तसं करत
हा.
कुठं यायचं का?
खाली नाही उतरायचे का? राहू दे आतमध्ये.
आतच ठेवायचं आई म्हणजे.
राहू दे, खिडक्या खाली करून राहू द्या गाडीचं. त्याला आहे ना गोमाशा येतात.
हेच ना, एवढ्या ह्याच्यातून गर्दीतून वांगे कशी काढले तुम्ही?
किती त्रास होत असेल तोडायला.
बघा ना का ते इतक्या जवळ जवळ मध्ये अशी जागा असते ना ह्याला.
शिरायला पण जागा नाही ताई. हा
नाही ना.
हो ना.
शांत.
केवढं वाढलंय ना,
आंब्याखाली खुर्ची किती छान केली.
बाज पण आहे, पण बाज तिकडे नेऊन ठेवली, ते शेजारचे नेते तिकडे.
हा का? होय का?
हम्म. चला आतमध्ये जाऊ.
केवढं मोठं केलंय.
तू पण नाही ना आला?
नाही नाही, तो येतच नाही.
वा, बरं झालं मामा बाकी कोणतरी आहे माझ्या जोडी.
दोन मी पाहुणे आहेत.
माहिती माझा बा भाजीपाला इकडे आणलं.
हा होय. मॅगी मॅगू मॅगू कँडी चल माऊ. माऊ कुठे आहे?
माऊ गेली पुढं.
किती पिकार आहे भारी दादा, बघ ना. तुला काय त्याच.
पळत तिकडे येडपट चाललं होतं ते तिकडं, तर तुला लई काय गप चालले.
<laughs>
कुठं?
माझ्याजवळ, माझ्याजवळ.
गाई गाई कँडी कँडी
काय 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 काय
काय
काय?
काय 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 काय
काय काय काय
तुला बेल्ट नाही का आता?
तू सांग काय.
राहू दे, काय करते तर कुठं जाणार नाहीत, पळणार आहेत
बाळू आणीन ना बेल्ट.
कसं वाटतंय?
नुसत्या.
आंबा बघा ना.
मामी पाय पडून घ्या.
आणू ते तुला दे ना मोबाईल.
माऊ बघ ना किती डाळिंब आलेत.
ते बघा ते कोणी.
त्या याच्या झाडाला, पारिजातकाच्या झाडाला.
त्याला त्याची खूप गंमत असते हा माऊ. असं करायचं, इथं ठेवायचं ते हे ना, असं इथं ठेवायचं ते आपोआप वर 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 सरकत जातं.
हा त्यांनी तिथं माग ना त्यांना.
तुला माहिती आहे? नाही माहिती? तुला मी करून दाखवून. मोठा शर्ट पाहिजे त्याला, ते आपोआप वरती जातं बाळा.
बघू बघू, तू दाखव ना.
ते जादू करायचं होतं आम्ही लहानपणी, जादू.
दाखव दाखव तू.
ह्याला बघ ना कसं बांधलंय, एकाच
हा
दाखव ना.
काठीला कसं बांधलंय हे बघ ना, सगळ्या फांद्या एकाच काठीला बांध.
कोणतं हे का? हा सगळीकडून ताण घेऊन वरती.
मी कधीच बघितलेलं नाही, मी फर्स्ट टाइम पाहिलं.
आई दाखव ना कसं.
बाळा थांब, मी तुला दाखवते थोड्या वेळाने.
हे बघा ना, आता हे फळ किती मोठं झालं.
हम्म काही काही खूप मोठं आलं.
बरोबर.
हे काय असे मोठे झाले.
हा, हे गवत कापून नेतात का?
कर ना, दाखव.
थांब ना थांब ना, तुला दाखवते थांब.
नाही नाही,
खायला नाही जनावरांना, औषधं मारतात ना कंटिन्यू, त्याच्यामुळे
मग वरती मारतात, खाली मारतात
पडतात ना.
कॅन्डी चल, कॅन्डी कॅन्डी चल,
म्हणून जास्त ग्रीनरी येते.
ते पुढे घे साई. कॅन्डी पुढे बघ.
कॅन्डी कॅन्डी ओ ओ ओ ओ
तेवढंच येतं का?
कॅन्डू.
आता तुमच्या.
असं काढते, थांबा थांबा, रेग्युलर काढते मी आता.
आई ए फोटोग्राफर.
ओ बोला, काय म्हणता?
काही नाही, तिकडे बघ.
किती सुंदर आहे ना ते मॅजिक. वाव.
इथे याव.
बघ ये बाबा. मला पडशी ना.
नानी सांडल्यावर भरता यायची नाही, बाजूला सर. थांबा थांबा थांबा, तुमचं ते जवळ नाही त्याच्यात.
मस्त आहे. किती छान आलं ना.
वरचं दाखव कसं दिसतं ते. तीन निघायचं ना.
बघू ना आपण किती चोरायला.
नाही ना, नाही ना, चांगलं मी म्हणलं बाग दिसेल म्हणून मी वरती घेतलं.
लांबून होतं. हा माई थांब तिथंच, इकडे लय डाळिंब येऊ राहिले.
किती झाले ब्लॉक टाकून?
ना ना.
मला माहिती.
इकडेच उजेड आहे बरं का समोरून.
पुढं
इकडे आहे ना, इकडे अंधार येतो जरा.
आता हे फोटो असे चांगले येणार. इकडून सूर्य आहे ना, तो इकडून घे फोटो.
हम्म.
तुम्ही काय करता? ते झाले की व्यवस्थित. कसं येतं? हळू घ्यायचे.
बांधायला पाहिजे
लय सुंदर फोटो आले ते इथं खरंच.
हा बघ.
हा.
बोलताना घेतला होता.
हो मस्त आलं.
हसताना बघ ना ताई, पण डॉक्टरांचे नाही राहू देत ना, दाखवा ना.
तुमच्या बा
तुम्ही डिलीट करून
थांब बाई.
माझा राहू दे,
टाकलं त्यांनी.
बाई तू
तुमचं लय छान आलं ते म्हणलं.
कट करता येईल ना मग.
ऐकतेस का? इथं नाही.
हा, तसंच पहा.
वा माऊ बाजूला.
हे ना, काही नाही.
अनुजा <laughs> घ्या एक एक.
चल ये, चल.
भारी झाला बघ.
हम्म मस्त आलाय.
बोबो बोबो बस इथं ते. बोबो इथे बस. तीनचं फो तीन निघे.
हम्म.
मजा आली.
व्यवस्थित वाटतंय पण बसले.
परत परत लय मजा आली.
छान वाटतं आणि थोडं पुढे यायला पाहिजे.
मजा आली ना. काय केलं पण जातो काय केलं
पोट साधा काढू दे.
हम्म.
नाही नाही खूप सुंदर येते, आजूबाजूचं खूप छान येते.
असं आहे बरं.
एक वडापाव हातात पाहिजे होता.
लय सुंदर आले.
ग्रीनरी.
पण कैऱ्या आल्यात ना, कैऱ्या आल्यात ना बाळू.
आलंय ते, तर ते व्हायरसच असतो त्याच्यामध्ये.
अय्यो.
कटिंग जमलं असतं होय हो. त्याला विचारून त्या.
हा, शेंडे सगळे कट करून टाकले.
होय?
हा?
तो आंबा नको होता का?
कोणता?
तो.
तो लय पटकन खराब होतो. कोणता म्हणतो तो?
चांगला नव्हता का?
हो.
तो नव्हता सुरुवातीचा कडक आंबा.
बघ ना कसे कसे काढले असतील हं?
त्याच्यानंतर ह्यो एक मला वाटत होता की
पण गोड येणार आहे. आता शेवटी दिला नव्हता का? हा पातळ कातड आहे पण गोड आहे.
ह्यो आहे का शेवटचा?
आणि हा सगळ्यात सुंदर आंबा, याला लय जपायचं.
नुसते वाढलेत
सगळ्यात सुंदर आंबा.
सगळं छाटावं लागेल आपल्याला.
वाढले.
छाटून घेऊ मग.
खाली नाहीत
हा ना, त्याला मग अख्खा
नाही, जेव्हा तो याला येईन ना बाळू कशाला कलम करायला, तेव्हा त्याला सांगू शेंडे सगळे छाटून टाक.
नाही नाही, हे सगळं छाटावं लागेल रोग.
हा ना.
परत परत येणार ती गाठी असते.
त्याला ना हेच करायला लावू, भुंडा करायला लावू याला, चांगलं फुटन मग नंतर.
हम्म, लवकर छाटावं लागेल.
तो पण काढला मोठ्या आंब्यावाला.
काय उपयोग आहे ते नव्हतं चवीला एवढं.
नाही, चव पण ठीक होती, एवढी खराब नव्हती, पण हे होतं काय आंबा खराब होत हा.
आंबा खराब होत होता. लवकर होत होता.
जाऊ दे, तीन चार केशर म्हटल्यावर किती होईल ना खायला.
ए लय झाला ते थोडं एवढं आले म्हणले होते तर.
चला खाली टाकू बेडशीट.
अं,
तुम्ही सांगायची गरज नाही, ती आली माझ्या.
बाळताला इतकी सडा चालू आहे खाली.
सगळ्यांची
हा, त्याच्यामुळे त्याचं काही सेटिंग नाही झाली.
आणि पाणी का?
ते पाणी औषधच आहे ना. हा.
पाणी हात धुवा ना.
हे आपलं पाणी घे.
ते मस्त नाही मोठं
म्हणून आलं की वेबसाईट सध्या नाही रिझल्ट दिला म्हणजे आपल्याला.
किटू किटू इथं बस बर खाली.
हा.
तिच्यामुळे बसून घेते.
डुप्लिकेट नाही ते, ओरिजिनलच आहे, पण
बस खाली, खाली बस, खाली गपचूप बसायचं, बस खाली. साई
तो नाही मिळत यावर.
इथं हाय कुठे जागा बघ, इथं बसव साईडला.
कळी भरपूर आहे म्हणतोय तो, पण म्हणला एवढी बी कळी नाही गळायला पाहिजे, त्याच्यामुळे प्लानोफिक्सचा हात घेऊन टाकू म्हणला. बरं बरं, चालेल.
बस खाली.
फाटका टाकतील फाटका.
भेळ का बघ ना, मिक्स दिली कशी दिली, आधी एकच कर.
हा.
हा.
घ्या वडापाव जायचं त्याने हाताने.
भेळ पण आणले होते.
हा.
म्हणलं जायचं का शेतात, म्हणलं काय नाही म्हणलं असला वेळ काय.
हम्म.
तोंड बंद.
नंतर काय झालं, मटण करते म्हणलं चला लगेच करू म्हणलं, पण
किलो
अचानक हा.
नाही लक्षात आलं त्यांच्या घरी लय राड आहे म्हणलं, माणसं पोरं नाही चालले त्यांच्या घरी.
सोलर नव्हतं सेटिंग आहे. सेटिंग जर एकदा लिमिट अवघड होऊन जाईल.
इथं शेतात करायला हो.
हा हा लय राड आहे.
हम्म.
करून एक
हम्म हम्म.
हम्म, त्याच्यात वडापाव आहे. आहे का त्याच्यात?
हम्म, याच्यात पण आहे. हे ना पाणी सुटल्यासारखं झालं जरा. गरम आहेत ना.
प्लानोफिक्स आणलंय का तुम्ही?
हाय.
हो मामा, बस तुझं.
अं, काल परवाचं का प्लानोफिक्स मध्ये बावनचं
कर बंद तुझं. चपाती सुद्धा आहे. खाली वडा द्या, पाव द्या.
काहीच का?
मी हे टाकले होते ना इथं आणून सॉस, इथं सॉस येतं बघा, ज्याला लागते त्याने घ्या.
हा हाय.
बरं बरं चालेल.
चालेल घेऊन.
गाडी सोडून नेऊ.
फ्रुट्स आहे.
अनलॉक अनलॉक केली का ती एक घेऊ हा, मी एक घेतो.
हम्म.
हे तोंड घाल ना, हे विचित्र आहे, याच्यात तोंड घाल.
हम्म.
बेल्ट तोडून आली बरं की
हम्म.
घात बेल्ट ना, म्हणजे बेल्ट तोडून आली
हा बघ, आता काय खरं नाही.
तिला.
मारू नका.
बेल्ट बेल्ट परत.
खाली करून या खिडकी.
सनरूफ ओपन ठेवलं तर चालेल बरोबर. काय झालं मग एवढं रडायला?
एखादी पिशवी कुत्र्यान बित्र्यान नेली.
मोती सरक, चल
मोती.
त्यांना भेळ द्यायची का?
चल जा बाहेर, चल
ए
भेळ
चल
मोती बाबा,
त्यांना आणले होते मी वडे.
का? भेळ आणि जिलेबी देते.
बिचारीला मारू नका.
सोड ना इकडे इकडे इकडे.
मोती.
कॅन्डो कॅन्डो टप तिकडं चाललं.
सू सू सू. <laughs> लय सू येते इथं. चला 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 चल, किती कुठे, चल चल चल, मम्मा चालली. चल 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 चल
बस की ना तू.
काय
चल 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 चल.
चल इकडं.
हे पाणी दे ग थोडस पाणी तिला.
आपल्या बाटली खायचं
ते अं, काही आहे का भांड?
तिकडून घे.
दे वाटीत, काय नाही. हा दे वाटीत.
एवढ्याच जागेत हराळी काय लोणसारखी झाली.
त्यांनी केलंय.
हो का?
हम्म.
लहान केली का?
ते थोडस पाठीमागचं कटा करा.
हा.
मामा कात्री द्या, आठवण करून देतो म्हणले काल.
<laughs>
ते झाड कट करायचं घरावरचे, त्याच्यावरून राहिले आता पावसाळी काम आता चालू होतं ना. माती बदला, आता माती न्यावं लागेल.
बसायचं नाही का आपण डाळिंब सोडतो ते दोन्ही पण. नाही नाही तिकडं भिजवलं का त्यातला जो काही अं, थोडा नाही
हा बरोबर. हा.
लय नका टाकू हा, थोडं टाकायचं.
घरातलं टाकलं तर एवढं मोठं होईल फळ.
<laughs>
मग म्हणताना हे काय नेमकं पेरू आहे का पपई आहे?
आता का किती माणसांनी खावा ते.
होय, नाही नाही, असं लांब लांब झालंय भोपळ्यासारखे होय म्हणतात, पेरू आहे का पपई आहे?
थोडं टाकायचं आपलं.
बरं बरं.
पावशेरी पा.
तर तर तुमचं लय भोपळ्या वांग्या चाललाय जगातल्या वेगळा भाव वांगे. हा?
भोपळा.
आम्ही गा- दर दर याला ऐकतो भोपळ्या वांग्या झालता, भोपळ्या वांग्या.
भोपळे वांगे झाले आता.
भोपळे किती निघाले, भोपळे किती निघाले.
वांगे नाही, नुसते भोपळे वांगे.
त्याची एवढी गंमत झाली त्या दिवशी.
हा ना.
ती बाई म्हणते कुठे आहेत भोपळे, हे तर सगळे वांगेच आहेत. ती मावशी जी लावली होती ना तोडायला, आपण काय म्हणतो भोपळे एक, एक कॅरेट निघालं, भोपळे एक कॅरेट निघालं.
हा हा.
ती बाई म्हणते सगळेच वांगेच आहेत, भोपळे कुठे? मी म्हणलं
मोठे वांगे निघले म्हणायचे, भोपळे वांगे निघले.
भाऊचा डायलॉग आहे काय?
हा?
भाऊचा डायलॉग आहे. भोपळे म्हणलं म्हणजे समजून येत नाही लवकर.
हा. बाहेरच्याला काय समजून येत आहे, आता आम्हाला माहित झालंय.
हा, ते आपल्याला समजून आहे. भोपळे कशाला मध्ये म्हणून.
होय, लॉन कोणाला हो का नाही हो, मोतीला झालं भारी.
हा.
हम्म, छान करणार ते आता. त्याला आता कापून घ्यायचं त्याला.
इकडचं कट करावं लागेल, इकडचं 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 छान झालंय.
हम्म. त्याला कापून घ्यायचंय तिथे मस्त वरून आता कापून घेणार त्याला त्याला.
आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि साईश आणि मी परत गाडीवरच निघालो आहोत मागे आणि बाकीचे सगळेजण परत मोठ्या गाडीमध्ये येत आहेत, आम्ही निघतोय.
खाली नाही उजेड पडत गाडी.
अंधार खूप झालेला आहे आणि होत आलेला आहे. व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे पण अंधार होत आलेला आहे खूप. आणि खूप अशी धमाल केली आम्ही, मस्त छान फोटो काढले आणि छान अशी शेतामध्ये वडापाव, भेळ, जिलेबीची पार्टी झाली. खूप छान वाटतं थोडंसं रुटीनच्या कामामधून असं शेतामध्ये थोडासा वेळ जर दिला तर खूप असं प्रसन्न वाटतं. ॲक्च्युली मला कंटाळा आलेला होता पण खूप छान वाटलं मला खूप.